मिरजेतील वैद्यकीय औषधांच्या नशेच्या बाजाराचे कनेक्शन थेट मुरादाबाद उत्तर प्रदेशपर्यंत. उत्तर प्रदेशमधून एकाला जेरबंद, मुळापर्यंत पोहोचण्यात महात्मा गांधी पोलिसांना यश, अटक केलेल्या आरोपींची संख्या 13वर. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने वैद्यकीय औषधी इंजेक्शन अवैधरित्या नशा करण्यासाठी वापर, विक्रीसाठी करणाऱ्या लोकांवर कारवाई करत 3 लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मेफेनॅमाइन सल्फेट या इंजेक्शनचा साठा जप्त करून एकूण 14,46,641 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला होता. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार यांची दोन वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्यातील 2 आरोपींना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याचा मुळापर्यंत तपास करताना यातील आरोपी अशफाक बशीर पटवेगार हा नशेसाठी इंजेक्शन काळ्या बाजारातून अवैध मार्गाने इंतजार अली जहिरुद्दीन राहणार खलीलपूर, तालुका काट, जिल्हा मुरादाबाद, उत्तर प्रदेश यांच्याकडून मागून महाराष्ट्रात वितरण करीत असल्याचं निष्पन्न झालं. आरोपी जहिरुद्दीन याला अटक करण्यासाठी एक पोलीस पथक तात्काळ मुरादाबाद राज्य उत्तर प्रदेश येथे रवाना करण्यात आले. सदर पोलीस पथकाने अत्यंत शिताफीने इंतजार अली जैरुद्दीन यास ताब्यात घेऊन मिरज पोलीस ठाणे येथे आणण्यात पथकाला यश आलं आहे. उत्तर प्रदेशमधून गुन्हेगाराला अटक करण्याची धडाडी मोठी कामगिरी महात्मा पोलीस ठाणे पथकाने बजावली असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या नशेच्या बाजारामध्ये एकूण आरोपींची संख्या 13 झाली असून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे हे करीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.